हिंगोली येथील नगर परिषद कर्मचारी वसाहत या ठिकाणी लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची जयंती कळमनुरी विधानसभेचे आमदार संतोष बांगर यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये साजरी करण्यात आली आणि सर्वप्रथम प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. त्यानंतर साहित्य सम्राट लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीचं ध्वजारोहण अरविंद मुंडे, मुख्याधिकारी तथा प्रशासक, नगर परिषद हिंगोली यांच्या हस्ते करण्यात आले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी डॉक्टर अमोल धुमाळ हे होते, तर उद्घाटक म्हणून बाबारावजी बांगर, माजी नगराध्यक्ष हे होते. प्रमुख अतिथी हिंगोली लोकसभा प्रभारी रामदास पाटील, माजी नगराध्यक्ष सुधीर अप्पा सराफ, माजी नगराध्यक्ष दिलीप चव्हाण, उपनगराध्यक्ष नेहाल, माजी नगरसेवक अनिल नैनावानी, मिलिंद उबाळे, सुरेश सराफ, राष्ट्रवादी अजितदादा गट जिल्हाध्यक्ष BD Bangar हे मान्यवर उपस्थित होते. मान्यवरांच्या हस्ते गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार आणि गरीब गरजू विद्यार्थ्यांना शालेय साहित्य वाटप करण्यात आले. त्याचबरोबर रामदास पाटील सुमठाणकर यांच्या सहयोगाने लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या 104व्या जयंतीनिमित्त 104 वृक्षांचं वृक्षारोपण करण्यात आले. त्याचबरोबर यावेळी आरोग्य शिबिराचं आयोजन देखील करण्यात आलं होतं. हे आयोजन राजस बहुउद्देशीय सेवाभावी संस्था हिंगोली यांच्या वतीने अण्णाभाऊ साठे जयंतीनिमित्त करण्यात आले होते आणि त्यानंतर अन्नदान कार्यक्रम संपन्न झाला. दुपारी 4 वाजेच्या दरम्यान नगर परिषद कर्मचारी वसाहत येथून साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची भव्य मिरवणूक ढोल ताशांच्या गजरात काढण्यात आली. आवश्यक MCN news, Hingoli.